Part 2, continue.
पहिल्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही Nashik मध्ये आलतो नारायण नागबळी करण्यास आणि आम्ही निघालो होतो गोदावरीच्या उगम स्थानाकडे. पोहोचलो होतो अर्ध्या रस्त्यामध्ये आणि आता बघा तिथपासून पुढं.
आणि हे आमच्या अंकुशरावचं नाव इथं आलेलं आहे.
जुन्या काळात मी आलतो इथं दगड घेऊन, लय कष्ट केले आम्ही म्हातारपणी, आता नेतरपणी होय नाही. काय सांगा तुम्हाला,
तुझं वय वर्ष किती?
1970 मधला आहे मी.
1970 मधला आहे. काय काय केलं इथे येऊन?
आहे दगड खाली आम्ही घडवायचं, ते वर घेऊन यायचो.
आणखी
इळात 5-6 ट्रिप व्हायच्या आमच्या पाय पायी, नाही खांद्यावर घेऊन येत होतो. आता काय झालंय, आता नेतरपणी चालणं होय नाही.
हे बघा, लहान लहान लेकरं पण चलतेत आणि आम्ही 10 जागेवर बसत बसत आलोच. अरे बाबा, आणखी एवढा चढायचा आहे, एवढं जायचंय बाबा. इथं काढायच्या साईडला चप्पल आणि इथं हेच दादांचं दर्शन.
आणि याच्या समोरच दिसती धर्मशाळा आणि ह्या धर्मशाळेमध्ये आणखी पण बरेचसे लोक असे व्यायाम करतात. आणि असंच चालत चालत समोर आल्याच नंतर तुम्हाला दगडामध्ये कोरलेली हनुमानजीची मूर्ती दिसल.
पायऱ्या 90 डिग्री मध्ये चढायची आहे आता. अशा प्रकारे ट्रॅक करत करत आपल्याला आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचायचंय. असा थरारक असा ट्रेक करत करत इथपर्यंत आलेलो आहोत कस तरी बळच बळच. आता असं चालत चालत आणखी वरती जायचंय. एवढी हालत अशी टाईट झाली आहे तर विचार तर सोय नाही. हीच टाईप चालत चालत जायचंय. तर चला, तर आम्ही कंटिन्यू करतो, तुम्ही पण राहा आपल्या ब्लॉगला कंटिन्यू. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलोच म्हणायचं. ही जी मोठी बिल्डिंग दिसतीये इथं आपली गाडी आहे आणि हे मगवाशी मंदिर तुम्हाला दाखवत होतो ते.
असाच 90 डिग्रीचा ट्रॅक करत आम्ही पोहोचलो होतो वरती आणि इथपासून तुम्ही पहा एकदम हिरवगार असं झाडी दिसतात.
फायनली आपण आलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला. हे पहा पाठीमागे बरंचसं असं ट्रॅक करत करत इथून आलेलो आहोत. सहावी बिसलरी, सहा बिसलरी आपले.
आणि इथं एकदम जुने घर पण आहेत, आता समजा ते सध्या नाही तर तुम्हाला वरती आल्याच्या नंतर शिवाजी महाराजांच्या काळातील घर दिसते. पहिल्या काळात सिमेंट नसून आणखी त्याचे अवशेष दिसतात, हेच लई मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
वेस्टेज बिसलरीची हे पहा झोपडी कशा प्रकारे बनवली. याला म्हणायचं महाराष्ट्रीयन कला. कसं आहे, काय आहे दे बरं.
एक नंबर आहे, यावाच लागत आहे, झोपडीत बसायला यावाच लागत आहे.
एवढा हवाचा वेग आहे, तुम्हाला काही ऐकू येणार नाही.
कसं वाटतं तुला? कसं वाटतं रे?
जीवाला शांती भेटते इथं आल्यावर. लय फ्रेश वाटतंय, यावंच लागत आहे.
जास्त वरती असल्या कारणाने इथं हवेचा वेग जास्त होता.
अशाच प्रकारे चालावं लागतंय. हव्याने तुम्हाला मी काय बोलतोय समजा स्पष्ट आवाज नाही येणार, पण असा नजारा आहे आणि अशी टाईट हवा होती इथं आल्यावर. हे बघा कस करता ही. अरे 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 कुठं सुधारणार नाहीत रे. बायच नजारा ह्योच नजारा बघण्यासाठी पार 2 तास झालो आम्ही चढतो राव. तरी आणखी काय गोदावरीचा उगम स्थान काय ते काय सापडलं नाही. ते सापडण्यासाठी आम्ही चाललो त्या डेस्टिनेशनला. हे असा विचार करण्याचा आहे की समजा एक काठी आणि एक बिसलरी घेऊन चालायला सुद्धा एवढी परेशानी होती, तर हे लोखंड आणि हे पत्रे हे इथपर्यंत आणलेच कसे असतील. हे पहा, पूर्ण याच्यावरती पहिले घर पण आहेत एकदम जुने. हे पहा कशा प्रकारे पत्र वगैरे टाकले. हवा पण इथं भरपूर अशी जास्त सुटलेली आहे. इथं पडन ते इथपासून लवकर निघूया. तर इथं आहे ब्रह्मगिरीचं मुख्य दर्शन. इथपासून मध्ये जायचंय आपल्याला.
गणपती बाप्पा गाईचं रूप घेऊन गौतम ऋषीच्या शेतामध्ये गेलते आणि ते नारद मुनींनी त्यांना जाऊन सांगितलं होतं. त्यांना राग आल्यामुळे त्यांनी गोहत्या केली आणि त्याच गोहत्याच्या प्रायश्चित्तीसाठी त्यांनी या मंदिरामध्ये तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केली आणि शिवजी त्यांच्या समोर प्रकट झाले. त्यानंतर त्यांच्या गोहत्याचं पाप धुतल्या गेलं आणि ह्याच गोमुखातून गोदावरी नदीचा उगम झाला आणि शिवजींनी पण त्यांच्या जटा दुसऱ्या ठिकाणी आदळलेल्या आहेत.
मूळ गंगा मंदिर.
ह्याच ठिकाणी गौतम ऋषींनी तपश्चर्या करून गोदावरी नदीचा उगम केलेला आहे. आणि इथपासून थोड्याच अंतरावरती समोर गेल्याच्या नंतर आपल्याला इथं पाहायला मिळतं महादेवांनी जिथं त्यांच्या जटा आदळल्या होत्या ते मंदिर. असं म्हणतात की महादेवांनी त्यांची जटा इथं आदळल्याच्या नंतर गोदावरी नदीचा इथूनच उगम झालेला होता. हे जे तुम्हाला दिसतंय इथं छोट छोट्या रेषा, ह्याच ठिकाणी महादेवांनी त्यांच्या जटा आदळलेल्या होत्या. थोडीशी माहिती या महाराजांकडून घेऊया.
दोन खड्डे दिसतात ना, तो एक एक तुमच्या पाठीमागे एक खड्डा, हे दोन्ही शंकर भगवानचं गुडघेचे निशाण आहे. हे दोन्ही गुडघे टेकून इकडे शंकर भगवाननी जटा आपटली. हे छोटे मोठे रेषा दिसत आहे जटेचे निशाण.
अच्छा,
मग ते जटातून गंगा अगोदर मोकळी केली.
बरोबर.
इथून गुप्तरूपात दुसरा पाठ गंगाद्वारे ते गंगाद्वारला निघतं. तिथून खाली Trimbakeshwar कुशवर्त कुंड, Nashik, पंचवटी, नांदर, पैठण, आंध्रामध्ये वाहत जाते गोदावरी.
अशा प्रकारे त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली आणि बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर थोडासा नजारा परत दाखवला.
इथं आल्यानंतर तुम्हाला वन्य पण पाहायला मिळते.
त्यांचं पिल्लू, छोटं पिल्लू खाली पण आहे.
इथे. त्याने आणलं हे काय?
वर इथे एक छोटंसं पिल्लू आहे. हे पहा कितीच खोल आहे हे. एवढी ट्रॅकिंग करत करत आम्ही वरती आलेलो आहोत. तर अशा प्रकारे होती ही ट्रॅकिंग. चला तर निघूया वापस. तर अशा प्रकारे होती आपली ट्रॅकिंग. चला तर निघत होतो आम्ही आता वापस. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. जर ब्लॉग चांगला वाटला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, चॅनल नवे असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.